ह्या पंचायत समिती गटामध्ये किंवा ह्या चारशे गावामध्ये एक वेगळी परिस्थिती काही कारणास्तव जाणवली. काल परवा सुद्धा या ठिकाणी काही मंडळींना एक वेगळ्या भाषेमध्ये येऊन साहेब किंवा साहेबांच्या कार्यकर्त्यावर एक वेगळ्या पद्धतीची टीका करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली. त्यांनी सांगितलं आंबेगाव तालुक्याची संस्कृती विसरून ही निवडणूक त्या ठिकाणी पार पडलेली आहे. आंबेगाव तालुक्याची संस्कृती नेमकी कोण विसरलं हे आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, नामदार वळसे पाटील साहेबांचा कार्यकर्ता ताट मानेनं गोरगरिबांच्या सेवेला धावून जाणार होता. त्याचं जर उदाहरण बघायचं असेल तुम्ही लौकेमध्ये जा, एका गरीब कुटुंबाला त्या ठिकाणी घर बांधून देण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालं. आज तुम्ही मापोलीसारख्या ठिकाणी गेला तर त्या ठिकाणी करवंदे मंडळींची सात घरं आहे आणि वीस मतदान आहे. त्या ठिकाणी अकरा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचं माळीणसारखी घटना होऊ नये म्हणून तो भिंत बांधून देण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून केलं. आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या गाडीमध्ये रात्रीच्या दारूच्या बाटल्या त्या ठिकाणी वाढण्याचं काम त्या ठिकाणी झालं. मग त्या ठिकाणी संस्कृती विसरण्याचं काम कुणी केलं याचं सुद्धा आत्मपरीक्षण तुम्ही आम्ही सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी मतांचा हिशोब सांगत होता. मतांचा हिशोब सांगताना आम्ही कोण उभं केलं? आपली एक जुनी प्रचलित म्हण आहे, भावकी बरोबर असेल तर गावकी टिकते आणि गावकी बरोबर असेल तर तालुका टिकतो. तुमच्या भावकीमध्ये काय करायचं ते तुम्ही ठरवायचं होतं, तुम्ही आम्हाला सांगायचं त्या ठिकाणी काही गरज नाही. प्रेम केले ते जनतेने केलं, ज्यांनी त्यांनी आपलं गाव, ज्यांनी त्यांनी आपली भावकी टिकवण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. तिसरी